शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार, जय शिवराय. मी नाथाजी खवल, श्रीनाथ बेस्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी उभा आहे आमच्या मक्के शेतामध्ये, आडवंटा सातशे एक्कावन्न, जी आपण लागवड जूनमध्ये केली होती अठरा जूनला. त्याची हाईट तुम्ही बघू शकता, सात फुटापर्यंत हाईट गेलेली आहे आणि प्रत्येक झाडाला एक मक्याचा कणीस लागलेला आहे. याचं कारण असं आहे की आपण फक्त एक फुटाच्या अंतरावर लावलेली आहे. कमीत कमी याचं दीड फुट अंतर पाहिजे, त्यावर दोन बिट्या लागतात. तुम्ही बघू शकता पूर्ण भीती कशा पद्धतीनं भरली, कसल्याच प्रकारचा अटॅक नाही. आपण जवळपास चार ते पाच फवारण्या केल्या त्याला आणि दोन तीन दोन प्रकारचे डोस आहेत. आणि सांगण्यात तात्पर्य आता असं आहे की सध्या थोडाफार डुकराचा त्रास वाढलेला आहे, जेणेकरून पण आपल्या कपाशीपेक्षा कितीतरी चांगलं पीक आहे, जेणेकरून आता डबल हरभऱ्याचं पीक आपल्याला घेता येतं त्याच्यामध्ये, किंवा कांद्याचं <clears throat> पीक पण घेता येतं आपल्याला. त्यामुळे आपल्याला डबल पीक उत्पादन याच्यामध्ये मिळतं. त्यामुळं एवढं एका पिकावर अवलंबून राहायचं काम नाही. तुम्ही बाकीचे शेत मका तुम्ही दाखवू शकता कशा पद्धतीनं प्लॉट आलेला आहे. चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलचा ॲव्हरेज येईल असा एक अंदाज आहे. एवढं बोलून थांबतो. जय जवान, जय किसान.